शुभ सकाळ मंडळी, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर गावाकडचं वातावरण बघा, छान असं प्रसन्न सकाळ आणि सुंदर असं वातावरण आहे, स्वच्छ हवा आहे, शुद्ध हवा आहे. तर गावाकडे सगळं काही छानच छान असतं नाही का? संपूर्ण बालपण जोपर्यंत गावामध्ये शाळा आहे तोपर्यंत गावीच शिकली आणि गावातच राहिली, त्यामुळे गावामध्ये छान वाटतं मला. ज्या ठिकाणी आपलं माहेर आहे, आपलं बालपण गेलं, आपण जास्तीत जास्त वेळ ज्या ठिकाणी राहिलो, आपलं जन्मगाव, त्या ठिकाणी गेल्यावर तर मग अजून काही सांगूच नका, किती छान वाटेल ते शब्दात आपण सांगू शकत नाही. आणि ह्यावेळेस मी खूप जास्त दिवस राहिली गावाला, 15 दिवस तरी राहिली गावाला. त्यामुळे ना यायच्या वेळेस अजिबात यायची इच्छा होत नव्हती. तसं तर आम्ही 2-4 दिवसापासून तयारी करत होतो जाणार जाणार म्हणून, पण रुद्रांशला पण यायची इच्छा होत नव्हती किंवा घरून निघायची इच्छा होत नव्हती आणि मलासुद्धा यायची इच्छा होत नव्हती. आणि हा कृष्णा बघा, याला पकडून ठेवली, कारण हा लवकर सकाळी उठतो, मग याला कोणीतरी सांभाळून ठेवावं लागतो. तर आई कुरड्या बनवत होती तांदळाच्या, म्हणजे कन्याच्या बारीक जो खंडा असतो त्याच्या कुरड्या बनवत होती. मग मी घेतलं त्याला. तर आई इथे ना जे कुरड्या बनवायचे कन्या आहेत, तांदूळ आहेत, त्याला ढारून घेते, म्हणजे काही बारीक दगड वगैरे असतात तर ते असं गाळून काढलं तर दगड वगैरे निघून जातात. नेहमीप्रमाणे रोज सकाळी गावखेड्यामध्ये प्रत्येक बाई इस्तो पेटवायच्या आधी चूल सारवते, रांगोळी भरते, चौक लावते, त्याच्यानंतरच इस्तो पेटवते. तर आईने इथे मीच चूल सारवली, पण जी पाणी गरम करायची, पाणी तापवायची चूल आहे तिला नाही सारवलं तरी फरक पडत नाही, पण जिथे आपण स्वयंपाक करतो ते चूल रोज सारवली जाते. आणि इथे मोठ्या भांड्यामध्ये आईने अंदण ठेवलेलं आहे. आता अंदान आलेलं आहे. तर आता समोरची प्रोसिजर बघा, आमच्या भागामध्ये कशा पद्धतीने करतात.
जिरा ना मीठच सोडतात. बनवून तर खाशील ना रे मग रे. बनवते आई. मस्त खदरला पाणी. कन्याला बी धुवा लागेल ना बरोबर. पाय ना. हा, म्हणून तेथीच तू चांगला होतास. पाहते आता.
किती पाणी टाकलं याच्यात?
पूर्ण फेकल. आताची नको टाकू, मग टाकशील कमी होईल तर.
किती टाकायला लागतं तरी पण?
अंदाजानं टाकलं.
हो, आपल्यावर राहते नाही का शिजवणं?
रट नाही झाल्या पाहिजे आणि गिल्ला बी नाही झाल्या पाहिजे.
गेल्या वर्षी आमच्या इथं चांगला शिजला होता. कोणी कोणी बनवतं ना, काही कण्याचे बनवतं, मग कण्याच राहतं.
हम्म?
पाणी. कणिक आहे तरी पाणी नसे. आता थांब ना, नाही भिजवा लागे तेवढा, जरासा भिजवा लागते. पाव एक आणि भिजवल दीड पायल्या आहेत. करते ते आई.
तिकडे बाहेर.
सगळे आपापल्या कामामध्ये लागलेले आहेत. माणसं कमी आणि कामं जास्त अशी गावाकडे स्थिती असते. आई आता कुरड्याचा शिजवते, तर पहिल्यांदा भांड्यामध्ये पाणी घेतलं, तर पाणी मोजून नाही घेतलं, अंदाज असते. आता त्यांचं आयुष्य गेलं हे सगळं करण्यामध्ये, तर त्यांना परफेक्ट मापासाठी तर अंदाजच काफी असते. तर तिने अंदाजाने पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये जिरा सगळं चवीपुरतं टाकून घेतलं. जिरा आहे, हळद आहे, तिखट आहे आणि मीठ, हे सगळं चवीपुरतं टाकून घेतलं. म्हणजे ज्यावेळेस पाणी उकळी येतो त्यावेळेस म्हणजे छान असे मसाले शिजले जातात. आणि पाणी उकडल्यानंतर जे तिने कन्या किंवा तांदूळ भिजवले होते, रात्रीच भिजवले होते. रात्री भिजवलं तर छान असे भात, म्हणजे जे आपण कुरड्या बनवतो तो भात छान असा शिजला जातो, अजिबात मग बिघडत नाही किंवा काही होत नाही. तर रात्रीच भिजवलं तर छान. तसं तर आपण तात्काळ तुरुतसुद्धा बनवू शकतो, पण असं काही नाही रात्रीच भिजवलं पाहिजे म्हणून. पण आई रात्रीच भिजवते आणि नंतर ते अंदान आलं, पाणी उकळलं, त्याच्यानंतर ते तांदूळ टाकले आणि छान असं मिक्स करून घेतलं. आणि बुडाला लागते ना मग भांड्याला, म्हणून लागलं नाही पाहिजे म्हणून चम्मचने हलवतच राहायचं. आणि मेन गोष्ट काय करायची, तर आपल्या कुरड्या तुटत नाही. तर ज्या वेळेस आपला तांदूळ टाकल्यानंतर अंधान येतो त्यावेळेस एका भांड्यामध्ये गव्हाचं पीठ भिजवून ठेवायचं आणि ते गव्हाचं पीठ भिजवलेलं टाकायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे मग आपल्या कुरड्या अजिबात तुटत नाही आणि कुठे न्यायला आणायला बरं पडते आणि अजिबात म्हणजे अजिबात तुटत नाही, मोडत नाही.
अरे चम्मच नाही आणलो, खा हातानाच खा, काही नाही होत.
म्हणून गव्हाचं पीठ थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं.
तू जाना तो बेटा लाले.
त्याचं गव्हाचं पीठ घ्यायचं काही मोजमाप नाही आहे.
आई क्यों?
नंतर आई आपलं काम करत होती, मग मी गॅसवरती चहा ठेवला, कारण चहा गॅसवरतीच असतो. आमच्याकडे दोन्ही पेटतात, चूल पण पेटते डेली सकाळ संध्याकाळ आणि गॅस पण पेटतो, कारण एवढ्या लोकांचा स्वयंपाक असतो. चहा, वरण, भात, भाजी, पोळ्या आणि परत आंबील. तर आंबील, पोळ्या, भात चुलीवरती असतात. चहा, दूध गरम करणे आणि भाजी, वरण फोडणे किंवा वरणाचा कुकर जो असतो तो गॅसवरती असतो, म्हणून गॅस आणि चूल दोन्ही पेटवले जातात. कुरड्याचा घाटा शिजला, थोडासा गार झाला, तोपर्यंत आम्ही राहिलेली जी काही कामं होती ती करून घेतली आणि वहिनी नंतर स्वयंपाक करत बसले ती आणि आम्ही कुरड्या बनवायला मग स्लॅबवरती गेलो. तर बघा इथे कुरड्या पाडल्या, तर आईने 2 सास्या घेतलेल्या आहेत, म्हणजे ती भरून देते आणि मी कुरड्या पाडते, म्हणजे चकल्या पाडते. तर आमच्याकडे चकल्या नाही म्हणत, आम्ही कुरड्याच म्हणतो. तर कुरड्या मी पाडते म्हणजे कसं पटकन होऊन जातं. आणि दीड पायलीचा आम्ही 2 दिवस कुरड्या केला. एका दिवशी केलं असतं तर भरपूर वेळ झाली असती, म्हणून मग दीड दीड पायलीच्या 2 दिवस कुरड्या केल्या. आणि एक जण साचा भरून देणारा असला आणि एक जण कुरड्या पाडणारा असला तर जे काम एका तासात होते ते काम अर्धा तासात होऊन जातो. आणि एवढं ऊन पण भरपूर होती, त्यामुळे उन्हामध्ये कसं आहे, जेवढं आपण लवकर करू तेवढंच आपल्यासाठी फायदेशीर आहे. म्हणून आई भरायचंच काम करते आणि मी कुरड्या पाडायचं काम करतो. आम्ही आधी पण असंच करत होतो, जेव्हा माझं लग्न व्हायला होतं ना तेव्हा पण आम्ही अशाच पद्धतीने काम करत होतो. म्हणजे पटकन आपली घरातली कामं करायची आणि मग जे काही वाढवणीचे पदार्थ बनवायला आपण घेतो ते त्याची तयारी करायची. कुरड्यासाठी शिजवलेला भात रुद्रांशला खूप जास्त आवडला, तर तो भातच खात होता. तर आई पण खाऊ देत होती, असं पण भात नाही खात म्हणे तू, तर खा. आणि तो भात नव्हता खात, तर बनवलेल्या किंवा ज्या कुरड्या पाडल्या होत्या त्या बिघडल्या म्हणून किंवा गोल पडल्या नाही म्हणून तो उचलून खात होता. असा आहे रुद्रांश. आणि वरून बघा आमच्या स्लॅबवरून कसला भारी व्ह्यू दिसतो. जे हिरवीगार शेती आहे ती माझ्या वडिलांचीच आहे आणि संपूर्ण शेतामध्ये त्यांची रब्बी आहे. आणि बाजूचा जो शेत आहे त्या शेतकऱ्यांनी लावलं नाही, लावतो तो पण रब्बी, पण तो वरच्या भागाला लावतो. आम्ही राहतो ह्या भागाला नाही लावत, कारण त्याचं भरपूर मोठं शेत आहे, तर तो ह्या भागाला नाही लावत. आणि बाजूचं घर आहे ते माझ्या वडिलांच्यापेक्षा मोठे भाऊ आहेत त्यांचं घर आहे. तर माझ्या वडिलांचे जे भाऊ आहेत ना त्यांचे सगळ्यांचे लाईनशीर घरं आहेत आणि शेतीसुद्धा तसंच आहे. तर बघा आमच्या कुरड्या बनवून झाल्या आणि भरपूर ऊन लागली होती. मग आम्ही गेलो खाली आणि संध्याकाळच्या वेळी मग आईने इकडे कांदे लावले होते रोडाच्या बाजूला, तर ते कांदे काढून घेतलं, कारण वातावरण पण खराब होता, पावसाचं वातावरण, पाण्याचं वादळ वारा हे सुटत होतं. मग कांदे कसे खराब होणारे, नाशिवंत वस्तू आहे. मग कांदे काढून घेतले, जे जे सुकलेले होते ते आधी काढले, सगळे एका दमात नाही काढले, हिरवे होते काही ते ठेवले. ती ऊन आहे बघा, सगळ्यात जास्त ऊन असेल वातावरण किंवा तापमान टेम्परेचर वाढत असेल तर ते पहिला नंबर लागतो चंद्रपूरचा आणि दुसरा नंबर लागतो आमच्या गोंदिया जिल्ह्याचा. तर गरमीमध्ये आणि स्लॅबची घरं इतके उकड मारतात आपल्याला की अजिबात राहायची इच्छा होत नाही. तरी बरं आहे की भरपूर झाडं आहेत आमच्या घराच्या आजूबाजूला, तर तरीसुद्धा ते गरमच हवा देतात. आणि इकडे घराचं बांधकाम चालू होतं. सगळं घराच्या म्हणजे जे अंगण आहे आमचं, त्या अंगणामध्ये सगळ्या बऱ्याच अशा वस्तू आहेत पडलेल्या.
नाही दिसले ना कोणीकडे आहेत तर. हा देख, हा एक कांदा आहे, हा 9 एकरा. दिसलेच नाही ना मला तर, म्हणून आणलो तोच जो दिसला तो. गाईनं खुनलं नसल. असे झाले.
उभे आहेत हिरवे, त्याले राहू दे. मग खणशील. कांदे लावलीस यंदा, जास्त नाही लावलीस. कांदे घेऊन खावाचा होईल असे बी मनमनी सोडतात, घेऊनच खावा लागते आता. जमानाच बदलला. हाच आंब्याचं झाड मस्त फरत होता. तारावाल्यानं कटिंग छटिंग केला ना, सब केला आंब्याच्या झाडाचा. रामकृष्ण हरी. येतीस तर लसणाची वाफे लावली असतीस. लसण पोकला असता. चल, नेऊन येत आम्ही. हवा थोडा वेळ भरलास तर झाला, दम लागला. हवा भरणं साधी गोष्ट आहे का? का हवा सगळा गायब केलास चक्क्यातला? हं? असाच वाटते तू तर पूर्ण चक्काच्या हवाच गायब केला असतील, टायर पूर्ण खाली. मग बाबा कुठे जातील तर मग पूर्ण हवा भरावं लागेल. बहुत एनर्जी लगती है हवा भरने में, ऐसे साधे से थोड़ी होता है. भरला है का? हाँ, ठीक है, भरला है तो अभी ये रख दे. हाँ, रख दे, ये पंप रख दे, जा. हाँ, गिट्टी में हवा भर सकता है. हे बघ पक्षी पा, फंडकुल आले, फंडकुल. ये वाली पक्षी है नहीं है, इसको बोलते हैं फंडकुल. हाँ, फंडकुल कबूतर के जैसी रहती है, ये फंडकुल है. फंडकुल हुडी अलग रहती है. ये है फंडकुल पक्षी. देखा ना, ये नई पक्षी देखा क्या स्पैरो? वो देखो, गैया के सेन के इधर देख, दो दिखे क्या? गैया ने खाई चारा, वहाँ पे दाने वगैरह गिरे होंगे तो वो खाने के लिए आते हैं. गैया पीला देने को हो ना हमारे जाने तक के, है कि नहीं? हम देख तो भी लेते पीले को. वो है पक्षी. बघा, कुरड्या वारल्या आणि इथे पातळ पातळ दिसतात ना, सगळे रुद्रांशने खाऊन ठेवले. त्याला आवडतात, आवडतात तर खा. हे बघा, आता थोडंसं पलटवून घेऊया आपण, की नाही? ऐसा पलटाने लग, अल्टी पलटी सुमडीत कल्टी करने लग, फिर अच्छे से सूख जाएंगे ना, बढ़िया अच्छे से. ऐसा खाने का मत कर. ये पपड़ी पपड़ी दिख रही है, ये तो खा, ये खा पपड़ी पपड़ी. हे बघा, पॉलिथिनवर आहेत ना, बरोबर असे आपणच असे सुकलेले असतात ना, अलगद असे निघून राहिलेले असतात. थोडंसं पलटी करून घ्यायचं, म्हणजे खालचा भाग छान असा सुकून जातो. आणि उद्या एक ऊन दाखवायची परत चांगली कडक आणि ठेवून द्यायचं. तर हे आज बनवले आम्ही 1.5 पायलीचे. तर मी आता गावाला आली आहे, इथूनच मी थोडे बनवून घेऊन जाणार आहे.
अजिबात तुटले नाही, अजिबात. याच्यामध्ये एक सिक्रेट आहे, गव्हाचं पीठ. कोणी साबुदाणा वगैरे टाकतात, पण नाही, आमची आई गव्हाचं पीठ टाकते आणि आमच्याकडे गव्हाचं पीठ टाकतात थोडंसं, त्याच्याने अजिबात तुटत नाही चकली. जा, धूप लग रही है, तू जा रहा है तो जा, मैं पलटा के आ रही हूँ. तर छान असे बनवले बघा. ऊन भयानक आहे गावाकडे, गरमी आणि लाईट तर सारखीच जाते. आणि दोघी जणी गेलो त्याच्यामुळे पटकन पटकन झाल्या. आई साच्यामध्ये भरून द्यायची आणि मी पिळायचंच काम करायची, चकल्या पाडायचे काम करायची, त्याच्यामुळे ना पटकन झाले. सोबतीला असतील तर पटकनच होतात, नाही का?
तेच पण नाही आहे ना तो.
का आंबा तोडला असशील तू ना तो?
पाण्याच्या पोटाने.
ए, इतना बड़ा आंबा नीचे गिरेगा क्या? तोड़ के लाया?
काटल तो हाताला.
काटशील तू हाताले. काट, मला का करायचं आहे? आपलीच लावतस. कायच्या चटण्या बनवते ना मटण्या बनवते तर दे आंबा खाऊन. असा नाश करशील हे. कायच्या चटण्या बनवतस तू? वो क्या ना क्या डाल लिया, नहीं तो खाए रहे थे चटनी तब भी. चटनी बना रहा है, काय की चटनी बना रहा है तो बनव.
चाकून नको, तिखट झोमल हाताले. घे वाट वाट. हे बघा, एवढ्या मोठ्या घमेलभर झाले तांदळाच्या कुरड्या. सुकल्या पण, तरी उगाच भिजवलं तांदूळ असं वाटते. परत अजून भिजवलेलं आहे, उद्या पण बनवायचं म्हणून. कारण मी पण नेणार आहे इथूनच बनवून, मी नाही बनवणार आहे यावर्षी. मागच्या वर्षीचे आहेत थोडे माझ्याकडे आणि इथूनच बनवून घेऊन जाणार म्हणून जरा भिजवले. पण असं वाटते आता आज उगाच भिजवले तांदूळ. तांदूळ भिजवून ठेवायचे तर छान होतात. तर भिजवले तांदूळ, पण आता हे घमेल भरून चांगले असे भरपूर झालेले आहेत.
आणि ही आहे हरदफरीची भाजी. आमच्या भागामध्ये आवडीने खाल्ली जाते आणि उन्हाळ्यामध्येच ही जास्त खाल्ली जाते आणि उन्हाळ्यामध्येच ही पाले असते भाजी. तर त्या भाजीचे म्हणजे शेंडे असतात, जे डिरे डिरे असतात, ते तोडायचे आणि त्याची भाजी करायची. मी रेसिपी शेअर करते म्हटलं, पण नंतर मी काही शूट केलं नाही. खूप छान लागते ही भाजी, पण जास्त प्रमाणामध्ये खाल्लं तर पोटदुखीसुद्धा लागते बरं का, म्हणून जरा जपून. ह्या आहेत दुसऱ्या दिवशी बनवलेल्या कुरड्या. तर पहिल्या दिवशी दीड पायलीच्या आणि दुसऱ्या दिवशी दीड पायलीचे, असे तीन पायलीच्या कुरड्या बनवल्या. तर दुसऱ्या दिवशीचे सुद्धा घमेल भरून झाल्या होत्या, पहिल्या दिवशीचे सुद्धा घमेल भरून झाल्या होत्या. तर अशा पद्धतीचे आमच्या भागात तांदळाचे किंवा तांदळाचा जो खंडा असतो बारीक, त्याच्या कुरड्या बनवल्या जातात. मी पण इथूनच थोडेसे घेऊन जाणार आहे, कारण माझ्याकडे मागच्या वर्षीच्या कुरड्या आहेत, ह्या वर्षीचे थोडेसे म्हणून आईकडूनच घेऊन जाणार आहे. नाहीतर माझं मी करते तिकडे, आणि प्रत्येक वर्षी आई तीन पायलीचेच कुरड्या बनवते, कारण भरलेला घर आहे, येणार जाणारे असतात आणि कधी काही नाश्त्याला नसेल किंवा खायची इच्छा झाली असेल तर अशा वेळेस पावसाळ्यात शेतातून थकून भागून आल्यानंतर काहीतरी चमचमीत खायची इच्छा झाली असेल तर कुरड्या, पापड, चिप्स हे तळून खाल्ले जातात. म्हणून गावखेड्यामध्ये जरा जास्तच बनवले जातात, कारण माहीत आहे गावखेड्याचे लोक कष्ट खूप करतात, त्यामुळे त्यांना भूकसुद्धा तेवढीच जास्त लागते. ज्या पद्धतीने कष्ट करतात त्या पद्धतीने, आपल्यासारखं नाही थोडंसं करायचं आणि थोडंसं खायचं. तर असा होता गावाकडचा ब्लॉग आणि अशा पद्धतीने आमच्या भागामध्ये तांदळाच्या कुरड्या केल्या जातात. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओला छान छान कमेंट करा.